बघा, हा राम मंदिर हा दोन खाजगी ट्रस्टचा जागेचा वाद होता, अनेक वर्ष चालला होता. सर्वांनी सांगितलं की हा वाद सुप्रीम कोर्टाकडे देऊया, सुप्रीम कोर्ट जो निर्णय देतो आपण सगळे मान्य करूया. काँग्रेस पक्षाने सांगितलं, भाजपने सांगितलं, इतर पक्षाने सांगितलं, दोन्ही ट्रस्टने सांगितलं की आम्हाला जो काही निवाडा होईल तो मान्य होईल आम्हाला. सुप्रीम कोर्टाने एक दिवशी निवाडा दिला आणि ती जमीन त्या हिंदू ट्रस्टला दिली. त्या हिंदू ट्रस्टनं लोकांच्याकडून पैसे गोळा केले, तिथे एक भव्य मंदिर बांधतायत. त्यामध्ये वादाचा काही प्रश्न नाही आहे, स्वागत आहे यांचं. तुम्ही मंदिर बांधताय बांधा, हरकत नाही. प्रश्न आता वाद कसा निर्माण झाला आहे की ते मंदिर अजून दोन तीन वर्ष लागतील ते पूर्ण व्हायला, तरी तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर प्राणप्रतिष्ठा करायची घाई केली. बरं, शंकराचार्यांना बोलवलं नाही, धर्मगुरूंना बोलवलं नाही. हा धार्मिक कार्यक्रम आहे का राजकीय कार्यक्रम आहे हे जनतेला सांगितलं पाहिजे. मोदी कुठल्या अधिकारामध्ये त्याचं भूमिपूजन किंवा शिलान्यास करतात किंवा प्राण प्राणप्रतिष्ठा करतायत? राष्ट्रपतींना का बोलवलं नाही? ते विशेष समाजाचे म्हणून असं आहे का? हे अनेक प्रश्न आहेत. आणि उलट शंकराचार्य तर काय काय बरंच काय बोलले की आम्ही हे चुकीचं आहे सगळं, अर्धवट मंदिराची प्राणप्रतिष्ठा करणं चुकीचं आहे. आता ते काय करायचं ते मोदी ठरवतील.
अ, तुमच्यासारखा अभ्यासू नेतृत्व, स्वच्छ चारित्र्य.
बाबा, आज अ, बैठक झाली, काय नेमकं बैठकीत ठरलंय तुमचं?
आमची ही आढावा बैठक होती. तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांना फक्त निमंत्रित केलं होतं आणि त्याच्या प्रभारींना निमंत्रित केलं होतं. त्यामुळे मी आता आढावा घेतोय की प्रत्येक तालुक्यामध्ये जे प्रांतिकने जो आदेश दिलेला आहे की बूथ कमिट्या, ग्राम कमिट्या आणि मंडल कमिट्या तयार करायच्या, आमच्या रायपूर अधिवेशनामध्ये जे ठरलं होतं त्याचा आढावा आम्ही घेण्याकरता बैठक बोलवली होती. त्यामध्ये आम्ही तीन ठराव आज पारित केलेले आहेत. एक राहुल गांधी यांच्या न्याय यात्रेला अभिनंदन करणारा ठराव आम्ही पारित केला. खडगेजी यांचं अभिनंदन करण्याचा ठराव केला, त्यांना इंडिया आघाडीचे ते प्रमुख झालेले आहेत. आणि त्याचबरोबर रमेश चेन्नीथला हे काँग्रेस पक्षाचे प्रभारी झाले आहेत, त्यांचे अभिनंदन करण्याचा ठराव केला.
बाबा, आगामी ह्या लोकसभेचं अ, रणशिंग आता सुरुवात झाली आहे लोकसभेच्या प्रचाराला. आज महायुतीची साताऱ्यात सभा आहे. कसं बघताय अ, आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने? तुम्हाला जर पक्षानं आदेश दिले तर तुम्ही निवडणूक लढणार का?
हे पहा, असं आहे की ही निवडणूक आम्ही इंडिया आघाडीच्या वतीनं, आमची जी आघाडी महा महाआघाडी होती त्याच्या वतीने लढणार आहे. आता ही जागा कुठला पक्ष लढेल त्याचा निर्णय थोड्या दिवसातच होईल. मग ज्या पक्षाकडं ती जागा जाईल त्या पक्षाचा उमेदवार जो येईल, जो उमेदवार असेल त्याचा आम्ही ताकदीनं प्रचार करणार आहे आणि ही सीट आम्ही आमच्या महाआघाडीकडेच ठेवणार आहे. त्यामध्ये काही शंका असायचं कारण नाही.
नाही, पण अ, बाबा, ॲक्च्युली तुमच्या नावाची अनुभवी म्हणून चर्चा होते.
नावाची अजून जागा आम्हाला मिळणार आहे का नाही, कोणाला वाटणीमध्ये जाणार आहे, त्यानंतर पुढची चर्चा. ज्या पक्षाला मिळेल त्या पक्षाचा उमेदवार कोण असेल ही पुढची चर्चा. आता चर्चाच काही नाही.
पण तुम्हाला जर संधी मिळाली तर?
संधीचा प्रश्न नाही ना, कुठं काय चर्चा अजून नाही आहे. हा ठर राज्य पातळीवरचा निर्णय दिल्लीत होणार आहे, तर कोण किती जागा लढणार आहे. एकदा ठरलं की ही जागा कुठल्या पक्षाने ठरवायची, त्यानंतर तो पक्ष उमेदवार निवडेल आणि सगळे ताकदीने त्याच्या मागे उभं राहतील.
मोदी साहेबांनी कुठंतरी घराणेशाही नष्ट करणारे सांगितलं, परंतु त्यांच्याच पक्षामध्ये काही लोक घराणे म्हणजे पूर्वापार अ, निवडणुका लढवत आहेत, त्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, आता ते काय आहे की मोदींना बोलणं सोपं असतं तरी पण शेजारी जर आजूबाजूला बघितलं तर किती घराणेशाहीची माणसं किती तिथं त्यांच्या व्यासपीठावर बसलेले आहेत ते त्यांनी पाहिलं पाहिजे. हे सगळं हास्यास्पद झालं आहे. लोकं बघतायत सगळे की तुम्ही काय अनुराग ठाकूर कोण आहेत, अमित शहाची मुलं आता कशी ॲडजस्ट झालेली आहेत, अगदी महाराष्ट्रात उदाहरणं घेतली तर किती बापलेकांची इथे प्रतिनिधित्व आहे, किती जणं फक्त वडिलांचा मुलगा आहे म्हणून काम करतायत. तर त्यामध्ये मला वाटतं की कार्यक्षमतेप्रमाणे लोकांना संधी दिली पाहिजे कामामध्ये. उगीच घराणेशाहीचं नाव घेऊन फक्त गांधी फॅमिलीला टार्गेट करण्यापुढं मोदी काही करत नाही, पण त्यांचं कर्तृत्व बघा, त्यांचं बलिदान बघा. आज राजीव गांधींचं बलिदान विसरला का मोदींनी? इंदिरा गांधींचं बलिदान मोदी विसरले का? ते काय अमित शहासारख्या मुलाला फक्त बिल्डिंग बांधायला आणि ह्याच्याकरता त्यांनी केलं, वापर केलेला नाही त्याचा. त्यामुळं ही लढाई आहे, ही ताकदीने लढाई लढली जाणार.
राम मंदिराच्या बाबत तुमचं काय आहे?